Navratri विशेष रेसिपीजमधला आजचा व्हिडिओ किंवा आजची रेसिपी असणार आहे देवीच्या नैवेद्यासाठी बनवल्या जाणाऱ्या kadaknya. आणि त्याच पिठापासनं देवीसाठी वेणी, बांगड्या, जोडवी आणि फणीसुद्धा बनवली जाते. आणि खुसखुशीत अशा मऊ न पडणाऱ्या kadaknya होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. kadaknya बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण साखरेचं मिश्रण करून घ्यायचं. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी पाणी घेऊन त्याच्यामध्ये पाऊण वाटी अशी पिठी साखर घालून घेते आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथं दूधसुद्धा वापरू शकता. आणि ह्यामधली पिठी साखर पूर्णपणे व्यवस्थित छान अशी विरघळून घ्यायची किंवा तुम्ही घरातली नॉर्मल साखरसुद्धा वापरू शकता, पण साखर विरघळायला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि आता हे मिश्रण आपण साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर इथं मी एक अशी परात घेतली आणि ह्यामध्ये आता आपण दोन कप असा मैदा चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी ह्यामध्ये अर्धा कप असा बारीक रवा वापरती आहे. तुम्ही रवा नाही घातला तरी चालणार आहे, पण रव्यामुळं आणखीन छान खुसखुशीत अशा kadaknya बनतात. त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. अगदी पाव चमचा असं मीठ इथं मी वापरलेलं आहे. व्यवस्थित हे मीठ एकजीव करून घ्यायचं पिठांमध्ये.
kadaknya एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालायचं. ते इथं मी दोन चमचे, दोन पोह्यांचे चमचे तेल असं गरम करून घेतलं आणि त्याचं कडकडीत असं मोहन या पिठामध्ये घालून घ्यायचं. आणि सुरुवातीला हे तेल गरम असल्यामुळं चमच्याने आपण हे एकत्र करून घ्यायचं.
आता हे पीठ भिजवण्यासाठी आपण जे साखरेचं पाणी करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर सुरुवातीला सगळं पाणी न घालता थोडं थोडंसं करून पाणी घालायचं आणि ज्या प्रकारे आपण कणिक भिजवतो अगदी त्याचप्रमाणे हे पीठसुद्धा आपण मळून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित असे मऊसर पीठ मळून घेतल्याच्या नंतर हे पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. तर पीठ झाकण्यासाठी इथं मी ओला सुती कपडा वापरलेला आहे. तुम्ही हवं तर थोडासा तेलाचा हात लावून सुद्धा हे पीठ ठेवू शकता. आणि असंही मळून घेतलेलं पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झाल्याच्या नंतर हे जे मळून घेतलेलं पीठ आहे ते आपण फूड प्रोसेसरमधनं किंवा मिक्सरमधनं काढून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे वरवंटा वापरून ते पीठ थोडंसं टेचून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे जेव्हा आपण पीठ ठेचून घेतो त्यावेळेस पीठ एकदम मऊ असं तयार होतं आणि आपल्या kadaknya ह्या कडक किंवा मऊ न पडता मस्त खुसखुशीत राहतात, आठवडाभरसुद्धा त्या मऊ पडत नाही. आता या पिठाचे अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे, जितक्या तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहेत तेवढे गोळे बनवून घ्या. इथं kadaknya लाटताना जमेल तेवढ्या पातळ लाटून घ्यायच्या, कारण का जर आपण त्या जाड ठेवल्या तर पटकन त्या मऊ पडतील आणि खुसखुशीतसुद्धा बनणार नाहीत. तुम्ही हवं तर अशा प्रकारे थोडंसं पीठ लावून घेऊ शकता, म्हणजे चिकटणार नाही आपली बनवताना पुरी. इथं अशी पुरी लाटून घेतल्याच्या नंतर त्याला आपण एखाद्या सुरीनी किंवा चमच्याने अशा प्रकारे छिद्र करून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये पुरी सोडल्याच्या नंतर बिलकुलही ती फुलत नाही आणि मऊ पडणार नाही. सगळ्या पुऱ्या अशा प्रकारे त्याला छिद्र करून घ्या आणि अगदी याच प्रकारे आपण बाकी सगळ्या kadaknya ह्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण देवीसाठी दागिने बनवून घेऊ. तर सगळ्यात पहिले तुम्ही फणी बनवती आहे, तर फणी करण्यासाठी अशी गोलाकार पुरी लाटून घ्यायची आणि त्याचे मधून असे आपण दोन भाग करून घ्यायचे. असंही आपण अर्ध गोल करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपण चिरा करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन बरेच असे दागिने घडवू शकता. तर इथं अशा प्रकारे ही फणी तयार झाली. आता आपण बनवूया देवीसाठी वेणी. तर वेणी बनवण्यासाठी पिठाचा असा गोळा घ्यायचा आणि त्याला पोलपाटावरती असा लंबट गोल असा आपण वळून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तीन असे हे आपण टोक जुळवून घ्यायचे आणि जशी आपण वेणी बांधतो अगदी त्याचप्रमाणे हे सुद्धा आपण बांधून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी ही वेणी आहे. तर इथं अशी ही वेणी तयार झाली. आता आपण बनवूया देवीसाठी जोडव्या आणि बांगड्या. ते तर अगदी सोपे आहे, त्याच प्रकारे असा लंबट गोल हे पिठाचे बनवून घ्यायचे. त्यानंतर दोन छोट्या अशा पिठाच्या वळकुट्या घ्यायच्या आणि अशा प्रकारे त्याला गोलाकार अशा राऊंड आपण जोडवीसारख्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि अगदी तसंच बांगडी बनवण्यासाठी थोडीशी मोठी अशी वळकुटी घ्यायची आणि बांगडीसारखं त्याला गोलाकार असा आकार देऊन घ्यायचा. तर इथं असे हे देवीसाठीचे दागिने आणि kadaknya आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या kadaknya आपण तळून घ्यायच्या. तर kadaknya तळण्यासाठी तेल व्यवस्थित अगदी मस्त गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक करून आपण हे सगळे पदार्थ तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही एकदम मीडियम ठेवायची, खूप जास्त मोठ्या गॅसवर हे तळायला घेऊ नका.
तर इथं असं अगदी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे दागिने तळून घेतलेले आहेत. अगदी याच प्रकारे आपण कडकण्यासुद्धा तळून घेऊ.
एकदा मी दाखवलेलं ह्या पद्धतीने तुम्ही kadaknya करून पहा, अगदी मस्त तयार होतील. त्याचबरोबर त्या संपेपर्यंतसुद्धा मऊ पडणार नाहीत किंवा कडक होणार नाहीत. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. Thank you.